हे होता हे होता होता होता.
करंट लागला व्हिडिओ चालू कर म्हणून थांबवलंय.
नवीन नवीन खेळ आहे, नवीन खेळ आहे दुर्गाचा. कोणी बघितला नसेल तर बघून घ्या. हे बघा, यातली ह्यात कांदा, आता ह्या टोपलीतली त्या टोपल्यात कांदा.
इथं होतं ते
आता बघा, आता बघा, आता बघा, आगा त्या टोपलीतली त्या टोपल्यात कांदा, आता त्या टोपल्यातल्या हिरव्यात कांदा.
हातला देऊ कांदा.
पण एक कांदा पडून देत नाही. बघितल्या बघितल्या.
आता हाताने लागली टाका.
आता हाताने टाकायला लागले. आता काय खरं नाही. आता आता बघा, ह्यातली ह्याच्यात, ह्याच्यात, आता ह्याच्यातली परत त्याच्यात. आता काय भेटतंय काय किती आता त्या का त्यातली ह्याच्यात.
बरं आता ह्यातलं त्यात करते, आता त्यातलं खाली लावते कांदा.
हिला मंडईमध्ये बसवायचं कांदा इकायला, होय का?
हा बसवा की लय भारी येतात
हिला मंडईमध्ये बसवायचं कांदा इकाय. ओ आता ह्यातली
खाली नाही पडत हा?
नाही का खाली पडून देत नाही. आता खाली
आता ओतलं खाली, खाली पडून देत नाही म्हणून ओतलं खाली ते.
कशी बघते रडम बर काही.
आता कसं
बाबू ह्यात भर आई ह्यात भरा भरा हे हे भरा ह्यात.
बरं बरं, त्यात बरा, त्यात बरा. एवढी डायरेक्ट त्या नारळापाशी लावते पायऱ्या खाली. टमाटा धरती टाकून, बटाटा धर टाकून, कांदा धरती टाकून, मिरची दे.
त्या किचन पासन तिथनं
किचन पासून नाही, तिथं फ्रीज पासून नाही मांडलं ते.
तिथनं डायरेक्ट तिकडं नारळकडं आतमध्ये.
लई फेकून देते पायऱ्या खाली.
दार उघडं ठेवला मग पायऱ्या म्हणून जातात की.
पायऱ्या नाही, पायऱ्या जाऊन टाकून देते.
तेच की मग टाकलं की वेळ पायऱ्या पायऱ्या
धरती अशी टाकून देते, धरती टाकून देते.
बॉम्ब
घसरलं की जात.
हे खाली कसं काय ओतलं?
आणि माझं जो टोपलं तिने बदललं, ते कोपरा ठेवली होती, ते कोपरा बदललंय आणि त्या दारात नेऊन ठेवली आता.
किती वेळ झालं खेळत होती ह्याच्यातली त्याच्यात त्याच्यात ह्याच्यात, आता दिलं खाली ओतून.
बर बर बर, ते कांदा बर बरा बरा, कांदा सगळं बरा बरा.
रागाला गेली.
ए आत्या ग बस खाली, बघ म्हणा आत्या.
हे बावड्या.
रडते आता बघा.
बाबा बरं बरा बरं, तो काला काला चालला तिकडं बरा.
बघती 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 ती बघती मला कोण काय म्हणलंय का, तिला अजून कोण काय म्हणलं नाही.
हा तसं हा बरं, तो तिकडे गेला कांदा बरा. हा बरं, तसं कांदा सगळं. तो तिकडे गेला, तो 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 तिकडे मोर मोर बघ. घ्या. हा लसूण टाका, लसूण घ्या, लसूण घ्या. तो तिकडे लसूण.
बघते कशी बाकी नवीनच शिकले.
कुणा शिकलोय ती?
काय माहित कोणी शिकवलं.
तो तुझ्या मागं कांदा, तो तो हातापाशी, हाताकडे हाताकडे तो मागं बघ तिकडे तिकडे.
हो का का
तुझं शिकली ते,
तुमचं शिकले ते माझं नाही.
तुझं शिकले.
मी नाही बघत तसं.
आ तुझं शिकले ते,
मी नाही बघत. तुम्ही शिकवा त्याला काय पण.
तुझं शिकले. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा अशा कमेंट आल्यानंतर तू काय म्हणणार त्याला?
काहीच नाही.
शिकवलंय की ग तुला मी thank you म्हणायचं.
पाणी.
तुम्ही आहे की, तुम्ही आहे की.
आ हिला मी शिकवलंय.
काय म्हणायचं?
ती माझ्याकडे पळत आली, अहो मुली लय कॉल येतात आणि समजे म्हणतात वाढदिवसा शुभेच्छा शुभेच्छा.
काय पण कसं सांगताय बोलताय, काय खोटं थापा हाणताय.
मग अगं म्हणलं त्यांना thank you म्हणायचं. अन बया आणि मला काय माहित अहो म्हणले, आणि कोण सांगायचं मला असलं thank you म्हणतात.
हे म्हणायचं माझ्याकडे सांगतो मी तुला.
मग मी म्हणलं तिला thank you. मग ती समजायला thank you thank you म्हणायची. मग एकदा कॉल आला आणि ते म्हणले <clears throat> Somnath Waghmare कुठे? ते म्हणले thank you.
आता तुम्ही ताईला सांगत होता Video चालू करायच्या आधी मनाचं थापा हाणताय.
सोमनाथ वाघमारे कुठे आहे? Thank you.
हे म्हणले thank you. ते मला तोंड हाणीन ते बँकेचं कर्ज आहे म्हणला, बँक द्या.
Thank you.
हा thank you.
काय पण सांगता ताई.
सांगाय तर आलं पाहिजे की.
नाही नाही, ती काय म्हणली माहिती आहे का? बँके गाडी उचलून टाकून नेल्याशिवाय कुठं कळत हिला तवा. लागा चेष्टा लावली, थँक्यूच म्हणते पोरगी कशाला पण.
सोमनाथ वाघमारे कुठे? Thank you.
Thank you म्हणते. मग हिला ही म्हणली, अहो तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी बोलली, पण ते माणूस रागाला गेला.
दुर्गा, तू सांग काहीतरी अगं.
मी म्हणलं काय म्हणला होता ते?
अहो बारकं कांदा लेकरला पकड.
म्हणली एक दोन कमेंट आल्या की बाबा वाढदिवसाच्या खूप खूप
पाणी पिऊ दे मला.
पाणी गार आहे.
शुभेच्छा, मी thank you म्हणली. मग एका बाबाचा आला, ती म्हणली सोमनाथ वाघमारे कुठे आहेत? हे म्हणली thank you, ती मला तोंड हाणीन म्हणला. हा का बँके गाडीत उचलून टाकून नेल्याशिवाय कुठं कळतंय? अगं तसं नसतं प्रियंका म्हणायचं, thank you म्हणायचं असतं.
बरं असू दे हा, तुमचंच खरं, तुमचंच खरं.
Thank you. अगं आईला सुद्धा कळतंय, आई अडाणी असून आईला कळतं thank you, welcome, what do you want, असं काय म्हणायचं समजा. हा
होय, मला मला कशाला भाकर आणली, खाल्ली का नाही सगळ्यांनी?
आणि ती म्हणते thank you म्हणजे म्हणलं त्यांना कसं काय बरं लगेच कळतं की त्याचं काय असतं म्हणले thank you म्हणजे. आता काय सांगू ह्याला.
अगं दुर्गा, झालं का नाही तुझं विकायचं? गिऱ्हाईक आलं का नाही तुला काय कांद्याला?
होय ग प्रियंका, 4 तारखेला कुठला पक्ष लागल?
राहू त्या थांबा. हम्म. मला नाही माहित.
हा
काय पण नका विचारू, मला माहित नाही.
सांग की. मला तर वाटतं ही अजित दादा आणि शरद पवारची युतीच असेल बरं का, उगा नाटक का कसं, तुला काय वाटतंय का त्यात?
तू काय बघती ग?
तिच्या पुढं जरी अजित दादा शरद पवार आले तरी म्हणजे हे कोण आहेत तिला माहित नाही. होय का?
खाऊ दे तिला अरे.
कशी चापसून खाते खाय की करा करा करा.
द्या मला भाकरी तिकडं पहिला आधी.
होय,
का?
तुमचं खाऊन झालं ना आता?
कशी चापसून खाते बघ.
झालं का चालू तुमचं? झालं शेजारी मांडा असं. हा
प्रियंका,
हम्म.
मांडा. हा टाका टाका ह्याच्यात.
आता तू बस काय जा बाजारात विकायला.
कांदा घ्या, कांदा
ते
ते बंद करा आधी
होय,
घ्या, कांदा
झालं.
तू कांदा घ्या म्हणे म्हण आणि ती म्हणे लसूण घ्या लसूण.
मामा, कांदा घ्या. लसूण लसूण चारच कुड्या इथं.
फ्रीज होय का?
नाही नाही, तेवढ्यात एक चटाक भरते त्या.
फ्रीज किती लिटरचा आहे आपला हा कॉम्प्रेसर?
अहो मला काय माहिती नाही, तुम्ही जावा इथनं उठून. उरकू द्या.
कॉम्प्रेसर किती लिटरचा आहे? थर्मिस्टर आत नसतोय, आत आत नसतो थर्मिस्टर, त्याला त्याला पाठीमाग असते तिथं खाली. आयला आडाणीच लागा, आडाणीच.
सगळे येड्याचं बाजार आहे.
ए तुला काय घ्यायचं बर्थडे गिफ्ट पोरा?
बाबूचा फोटो काढा घ्यावा चांगला जरा.
अरे तिने फ्रीज मध्ये काय ठेवलंय?
हा आंघोळ केली का?
मी ठेवते.
होय, फ्रीज मध्ये मटकी, फ्रीज मध्ये मटकी.
आवरले किडा लागतात. हा मी ठेवते. वाटाणा वाटाणा.
अरे चार्जर ठेवते ती.
काय अहो तुम्ही कसला असता, काय पण सांगता काय.
हा
खरंच हिने कडधान्य ठेवले आता ह्याच्यात का?
अहो वरले किडा लागतात, मग चांगलं राहत ते तर म्हणून ठेवलं.
होय. पूजाने एकदा फ्रीज मध्ये लसूण ठेवला होता आणि लसूण ठेवलं, लसूण ठेवलं म्हणून दाखवला असा व्हिडिओ मध्ये.
म्हणजे मी मनाने नाही ठेवलं, मी कमेंट असल्या होत्या म्हणून ठेवलं.
हा.
तर कोणी तर कमेंट केली, म्हणले की लसूण ठेवायचं नसतं फ्रीज मध्ये.
नाही नाही, सोललेला ठेवायचा ना.
सोडलेलं म्हणजे
सोललेला ठेवते.
नाही, असं बाजारून आणलेलं असं.
बंद डब्यात ठेवायचा.
नाही तसं नाही,
तिने उघडा ठेवला होता, बंद डब्यात ठेवायचा.
हम्म.
सोललेला ठेवायचा.
आणि असं सोललेलं लसूण मोकळा ठेवते ती मग एखाद्या भांड्यात,
ते वास येतो फ्रीज मध्ये.
थोड्या वेळासाठी ठेवला तर काय नाही ग, पण असं.
झाकून ठेवत नाही.
होय ग प्रियंका.
बंद करा की, ते खाऊ द्या की मला दोन चार घास तरी.
हा, खा की खा का
खा की मग.
तुम्हाला काय
ते
त्याच्या नाही लागत बसली.
तुम्हाला नाही, मला
कॅमेरा तिकडं.
तू काय त्याच्या नाही लागत बसली, टाक त्या ताटात आणि खा
पाहिजे.
जाऊ द्या, मी धुते, मलाच नको, मीच बास करते.
गटा गटा, त्याच्याकडे बघूच नको.
मी काय बंद करणार
तुझंच पोट भरले म्हणून सांग की.
होय ग.
हॅपी बर्थडे thank you म्हण त्यांना, thank you म्हण.
होय, पोट भरले म्हणून सांग की, तुमच्यामुळे बस करते.
नाही. भरलं मला खायचं म्हणून बंद करा ना.
मी काय म्हणतोय, होय ग,
मला
ते फेअर अँड लवली कोलगेट कशापासून बनते?
नको, मी नाही लावणार आता. तुम्ही मला दाखवलं, मी नुसते लावत.
कशापासून बनते तर?
तुम्ही सांगा.
कशापासून बनते?
त्या जनावरापासून.
जनावरांच्या हाडकापासून.
कोण म्हणत?
आणि
आणि ती कप कप बसे कशाने तरीच होते त्या.
चरबीपासनं, त्या चरबीपासनं क्रीमा बनतात.
हो, अरे फ्रीज लाव की. किती उघडा ठेवला किती वेळ.
बघ व्हिडिओ टाकून. कोलगेट समजा.
लय आंब खाते पोरग ह्याला सांगा की.
ए, आंबा नको खाऊ.
एकच राहिला.
ए, पोळी खाली ना उलट बिलट होते ना, कशाला खातो आता आंबा?
खाल्ली पोळी त्याने.
ती चिरून खा ना तर ती खाचीन तसाच. त्याला चिर धू धू खसा खसा
गुळ वेगळी ठेवा लागणार होता.
काय कशापासून बनतंय काय खरं असेल तर ते व्हिडिओ
धू चिरून.
हो, हे कसे बघते बघते तसलं डोळण फिळण करून.
दिलं ठेवून दिलं. होय.
झोपेला आली होती, आता एक वाजून गेले.
ही ती कोणी ठेवलं ग? होय, ती कोणी ठेवलं?
कुठलं? तिनेच ठेवलं.
ते आहे पण ठेवा.
तिनेच ठेवलं, ठेवती.
ठेवा, द्या ठेवून. घेतलं खाली, खेळली खेळली ठेवलं तर.
तिच्या कट्ट्यावर बसते, चपात्या मोडते, काम करू लागते कट्ट्या बसून.
आधी ती ठेवायची आता.
कट्ट्यावर बसले का नाही ताई?
हा.
मी स्वयंपाक करताना बसते इथं. मग ते काय करते, पाणी वाढायचं आहे का इथं, पाणी वरती गलासात मोडून टाकते पाणी.
निवडणूक न लढवते का तू? होय का?
तर ठेवलं.
दोन.
आणि
हे पण ठेवा, हे पण ठेवा.
होय का प्रियंका, निवडणूक न लढवते का?
एक आंबा घेतला खायला येत नाही पोटात बाहेर काय आलंय.
आई खराब आहे ती टाकून.
आता पाणी नाही भांड्याला उडशा. ते नळ नीट करा बरं तुम्ही पहिला शार गुतलेलं.
तू वर चढ की टाकीवर चढून ती उतर आतमध्ये.
त्याला माणसाला बोला. नळ नीट करणारा किती 50 रुपये जातात.
म्हणजे झालं हे आणखी संपलं काय आंबा?
वर्ष झालं पण नळ नीट नाही केला तुम्ही.
चाकू आणखी, चाकू आणखी, चाकून देते चिरून. थोडं खराब काढते बाजूला आणि चांगले चांगले देते.
पिशवी पिशवीत काय नाही.
चल मामा, तुला कपडे आणायच्यात. चला चला, कपडे आणाय.
नको, राहू दे, चांगली पिशवी.